आणि एक सगळ्यात महत्त्वाची बातमी समोर येते, Laxmi Andekar जामीन प्रकरणावरती 16 तारखेला अंतिम सुनावणी होणार आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी येते पुण्यातनं. Laxmi Andekar जामीन प्रकरणामध्ये 16 जानेवारीला सुनावणी होणार आहे. काल पुणे सत्र न्यायालयामध्ये लक्ष्मी आंदेकरच्या जामिनावरती सुनावणी झाली आहे. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशीच ही सुनावणी होणार आहे. पोलिसांकडनं काही कागदपत्रांची पूर्तता राहिलेली आहे आणि त्यामुळे 16 तारखेला ही अंतिम सुनावणी होणार असल्याचं सांगितलंय. तर सोनाली आंदेकरच्या खंडणी प्रकरणी जामिनासाठी ॲडव्होकेट आम्रपाली दिवार काही दिवसातच अर्ज करणार आहेत. त्यामुळे 15 तारखेला एकीकडे मतदान होणार आहे आणि 16 तारखेला निकाल आहे आणि याच दिवशी आंदेकर प्रकरणामध्ये जामिनासंदर्भातला, लक्ष्मी आंदेकरच्या जामिनासंदर्भातला महत्त्वाचा निर्णय हा समोर येणार आहे. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय अधिक माहिती? 16 तारखेला सुनावणी होणार असं कळतंय.
नक्कीच प्रज्ञा, खरं तर सोनाली आंदेकर आणि Laxmi Andekar जे आता आयुष कुमकर हत्या प्रकरणी अटकेत आहेत, न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत, त्यांच्या जामिनावरती खरं तर अर्ज करण्यात आलेला होता त्यांच्या वकिलामार्फत, कारण ते निवडणूक देखील लढवत आहेत पुणे महानगरपालिकेचं. मात्र आता काल Laxmi Andekar जे आहेत त्यांच्या जामिनावरती काल पुणे सत्र न्यायालयात सुनावणी झाली. त्या दरम्यान असं न्यायालयाकडनं निर्णय सांगण्यात आला की 16 तारखेला याचा अंतिम जो निर्णय आहे किंवा फायनल जी आर्ग्युमेंट आहे ती होणार आहे. आणि विशेष म्हणजे 16 तारखेला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांचा निकाल आहे. तर यावेळेस नेमकं काय न्यायालय म्हणतं हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे किंवा काय निर्णय न्यायालयाकडनं देण्यात येतो हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद रेवती या संपूर्ण माहितीसाठी.